नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? सगळे चांगले असतील ही आशा करते. आज एक खूप वाईट घटना घडल्या कोल्हापूरमध्ये. एक 10 वर्षाच्या लहान मुलीवर अत्याचार करून तिचा खून केलेला आहे. तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि खूप अशी वाईट, अत्यंत वाईट घटना म्हटलं असं तरी चालेल. अशी घटना घडायला नको होती, परंतु ती घडलेली आहे. तर त्याला जो कोणी ह्याच्यामध्ये गुन्हेगार असेल तर त्याला डायरेक्ट फाशीची सजा झाली पाहिजे, अशी सर्वांनी तरी मागणी करावी. का तर लहान मुलीला आता शाळेत घालवायचं का नाही घालवायचं हा खूप मोठा प्रश्न समोर पुढं आहे की लहान मुलांना शाळेत पाठवायचं का नाही पाठवायचं. का तर बदलापूरची घटना झाली, तसेच आता इथं कोल्हापूरमध्येही शिये या गावामध्ये घडलेली आहे. तर अशा घटना पुन्हा घडू नयेत ह्याच्यासाठी सरकारने खरोखर नवीन एक कठोर कायदा आणला पाहिजे. कठोर कायदा केल्याशिवाय काहीही होणार नाही आहे. त्याशिवाय असे जे नराधम आहेत ते सुधारणार नाही आहेत. तर तुमचं यावर मत काय आहे? तर त्याच्यासाठी म्हटलं चला जरासं थोडा वेळ लाईव्ह घेऊया, म्हणून लाईव्ह चालू केलेली आहे. जे कोणी जॉईन झाले त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरही करा.
नमस्कार, माझा आवाज येतोय का सांगा पहिल्यांदा. आवाज येतोय का सांगा का तर मगाचपासून काहीतरी माझा माईक बंद होता का काय झालं काय कळेना, आवाज येतोय का नाही. मी एकटीच आपली बडबडत मगाचपासून बसले, आत्ता बघते तर माईक कुठंतरी बंद झाला होता, सुरू झालेला आहे.
तर फोनचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे की आवाज येत नाही आहे माझा. त्यासाठी बघा हे असं हे माईक लावावं लागतं. तो माईक बंद होता, त्यामुळे तुम्हाला आवाज आला नसेल. आवाज येतोय का सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही सुपर चॅटही करू शकता किंवा अर्ली ॲक्सेसचा एक ऑप्शन आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि तो फ्रीमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन पाठवते यूट्यूब, ज्यावेळी तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यामुळं का तर खूपच रीच डाऊन झालेला आहे चॅनल आणि माझं काय तर चॅनलचं टायमिंग नाही आहे माझं लाईव्ह घ्यायचं, तरीसुद्धा लाईव्ह घेत आहे, का तर खूप वाईट घटना घडलेली आहे. कीर्ती रेसिपीज लाईक डन. धन्यवाद कीर्तीताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आज लाईव्ह घ्यायचं काही हे नव्हतं खरं, तरी पण वेळ जरा काढलाच, म्हटलं काढावा वेळ म्हटलं, का तर खूप मोठी भयानक घटना कोल्हापूरमध्ये घडलेली आहे, कोल्हापूरमध्ये शियेमध्ये, म्हणून म्हटलं चला थोडीशी लाईव्ह घ्यावीच. कशा आहात ताई? मी मस्त आहे बघा, मस्त आहे. कामं चालली होती तर जराशी ती जरासं संपवली ती. आजपासून जरा शिलाईचं काम चालू केलेलं आहे. जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालं. आत्ता जेवलेच आणि म्हटलं थोडंसं लाईव्ह चालू करावे म्हटलं, म्हणून लाईव्ह चालू केली होती. आणि त्यात मेन म्हणजे की आवाज येतो नाही काय कळेना. मगाचपासून लाईव्ह चालू होते खरं माईकच हे झालं तर तो बंद. तो आता सुरू केला, त्यामुळे मगाचपासून आवाजच नाही झालेला. तुमचं जेवण वगैरे झालं का सांगा? आणि तुम्ही कशा आहात सांगा. खूप दिवसांनी मला काहीतरी फोटो पाठवणार म्हटला होता असा ब्लाऊजचे डिझाईन जी तयार केली होती त्याचं. मी म्हटलं की ताई कामात जास्त बिझी आहेत वाटतं, मला फोटो वगैरे पाठवलेले नाहीत म्हटल्यावर म्हटलं चला म्हटलं आता डिस्टर्ब करायला नको म्हटलं, पाठवतील ना. किंवा मला वाटलं तुमच्या चॅनलवरती मला बघायला भेटेल तुमचा हे ब्लाऊजचा व्हिडिओ वगैरे, तर कुठं नाही आलेला. हो झालं. ब्लाऊजचा मग काय फोटो वगैरे कधी टाकताय सांगा. मला डिझाईन दाखवणार होता. मी म्हटलं ह्याच्यावरती तुमच्या चॅनलवरती मला भेटेल बघायला, तर काय कुठं नाही आहे काय. निदान म्हटलं शॉर्ट तरी बघायला भेटेल. एक ब्लाऊज तयार झालेलं त्याची झलक, तर ते पण नाही आहे. अरे विसरला का? <laughs> मी आता आठवण करून दिले की.
एक व्हिडिओ शॉर्टचा व्हिडिओ बनवून तरी टाकायचा नाही सका, म्हणजे कसं झालं असतं, शॉर्टवरती निदान बघायला मिळालं असतं ना काय डिझाईन बनवले ते. मला पर्सनली राहिलं टाकायचं. डिझाईन काय बनवाल त्याचं शॉर्ट बनवत जावा, म्हणजे भेटून जाईल. नेलं पण ते ब्लाऊज का? हां, नेलं तर तुम्ही त्यांच्याकडनं मागून घ्या होता फोटो माझ्यासाठी. मला डिझाईन दाखवलीच पाहिजेस आता. का तर मी खरंच वाट बघितली होती, मी 2 दिवस वाट बघितली. खरं मी म्हटलं कसं होतं, कामात असतात ना, आणि आता तुमच्या पण मुलगीचं ॲडमिशनचं वगैरे चाललं आहे, आमच्यात पण तेच चालू होतं. मग म्हटलं कसं की चला ठीक आहे, कामात असतं माणूस, बिझी असते, म्हटलं नंतर ना टाकेल आपल्याला. मी वाट बघितली तुमच्या ह्याची डिझाईन नाही झाली. म्हटलं काय, म्हटलं कीर्तिता विसरल्या वाटतं. त्यात मी पण कामात खूपच बिझी होते, त्यामुळे काही मेसेज पण केला नाही. पुण्याला गेली ती मुलगी. पुण्याला जाऊन दे ना तर मुंबईला जाऊन दे, मला डिझाईन दाखवायची आहे. <laughs> व्हॉट्सअपवरनं मागवून घ्या आणि मला डिझाईन दाखवा दे. आता मी काय तुमची डिझाईन कॉपी करणार नाही, माझ्या ब्लाऊजवर मी कॉपी करणार. इंजिनियर आहे ती, हो का? असू दे, तिला म्हणून डिझाईनचा फोटो पाठव म्हणा. तिचा तर ब्लाऊज घातलेला तर असेल तर बाबा साडी नेसल्यानंतर नंतर ब्लाऊज घालेल ना, त्यावेळेला तर निदान तिचा फोटो काढून पाठव म्हणा. मी तर पाहिजे ना, मला आवडलं तर का तर माझे जरासे ब्लाऊज शिवायचे आहेत, मी तर डिझाईन करेन ना. उद्या फोन करून घेते फोटो. चालते चालते घ्या. का तर मला जर आवडली, माझ्या बॉडी लँग्वेजला जर सूट झाली तर मी शिवेन ना ते डिझाईन. का तर आता जरासं बरेच दिवस झाले डिझाईन वगैरे काही नवीन क्रिएट केलेलं नाही आहेत मी, त्यामुळं काय डिझाईन करावी हे पण आता लक्षात येईना झाले जास्त असं. का तर सारखं त्याच्या टचमध्ये असलं की जरा वेगळं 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 काहीतरी सुचतं ना, काहीतरी वेगळी काहीतरी डिझाईन करूया, वेगळी डिझाईन करूया. उद्या फोन करून घेते फोटो आणि नक्की पाठवते. उद्या मी वाट पाहते, का तर आज पण दिवसभर काय काम नव्हतं, शिलाईच काम केली आज दिवसभर, पण उद्या पण घरीच आहे, त्यामुळे काय उद्या दिवसभर आहे घरी. मी वाट बघतो तुमचे मेसेज संध्याकाळपर्यंत पाठवा, एवढं काय गडबड नाही. चला उगाच तुम्ही आणि तुमच्या कामाच्या ह्याच्यातनं गडबड गडबड करू नको, काय करू नका असं. मला माझ्या कमेंट डब्बल बरं का दिसतात? डबल कशा दिसतील? माझ्या लाईव्हला का तुमच्या लाईव्हच्या विचारताय? माझ्या लाईव्हला डबल नाही दिसणार, सिंगलच चालू आहेत कमेंट. का तर मी स्क्रोलिंग बंद केलेलं आहे. माझ्या लाईव्हला का तुमच्या लाईव्हला सांगा. माझ्या लाईव्हला तर स्क्रोलिंग बंद आहे, त्यामुळं दिसायला पाहिजे आता. मला माझ्या कमेंट डबल का बरं दिसतात? आता हे तुम्ही बघत असेल त्याला माझ्या ह्याच्या साईडला तर स्क्रोलिंग झाल्यामुळं ते डबल डबल दिसतंय, पण तुम्ही स्क्रोलिंग बंद केले का? तर मी ज्यावेळेला बोलायला चालू करते त्यावेळेला नाही होत. हे बघा, स्क्रोलिंग बंद केलेलं आहे.
अहो, ह्यांचा फोन आला होता का तुम्हाला? रेवाताईचा. रेवाताईने चॅनल नवीन आणि डिलीट मारला. हो, काय करायचं? त्यांच्या चॅनलला आणि काय प्रॉब्लेम झाला काय माहीत नाही. चांगलं चॅनल त्यांचं चाललं होतं आणि त्यांनी डिलीट मारलं नवीन चॅनल आणि काय समजेना झाले त्यांना काय प्रॉब्लेम झाला चॅनलला. बारकं पिल्लू काय तुमचं झोपलं का? घरी असले की एक दिवस फोन करा ताई तुम्ही. फोटो काढून पाठवला आहे तुम्हाला. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी बघते पुन्हा नंतर ना. नेमकं काय झालंय तर मग मी बघते माझ्या ह्याच्याला, मी पाठीमागं जाऊन बघते. नाही हो, हो का, हे बंद केलेलं आहे.
सर्वांना, कसे आहात सगळे? सगळे चांगले?
हे काय? नवीन चालू केले आहे, तुम्हाला लिंक पाठवते. ठीक आहे, ठीक आहे, चालते, पाठवा, लिंक पाठवा. शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी, नमस्कार. नमस्कार दादा. नाही हो ताई, खूप त्रास देते. कोण त्रास देते? हां, हे पिल्लू नव का? नाही अहो, ती खूप छान दिसते आणि क्यूट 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 भारी वाटते मला. काय झालं होतं, मी तिला कुठला तर तुमच्या ह्याच्यामध्ये पाहिली तिला आणखीन एक दिवस तुमच्या शॉर्टमध्ये. असं वाटलं की तिच्यासमोर बोलावं का कुणास ठाऊक माझं मन झालं. ती कुठल्या तरी शॉर्टमध्ये आहे बघा तुमच्याबरोबर. त्यामुळं असं वाटलं की बोलावं तिच्याबरोबर म्हणून म्हटलं तसं की तिला कधी वेळ असेल त्यावेळेला, तुम्हाला जरा वेळ असेल त्यावेळेला फोन करा निवांत. शेतकऱ्याच्या प्रगतीसाठी नमस्कार दादा, ताई, दादा. जेवण वगैरे झालं का? आणि माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. मी खूप दिवसांनी लाईव्ह चालू केल्या. कीर्तिताई एक आहेत बघा, तुम्ही एक आहात, रेवाताई वगैरे. छान सगळ्यांनी सपोर्ट केला, असा सपोर्ट राहून दे. का तर माझं चॅनल खूप हे झालं, रीच डाऊन झालं चॅनल. काय कळेना झाले. जेवण वगैरे झालं का सांगा? झालं, माझा डाटा संपत आला आता.
चला बाय, भेटू नंतर ना. आणि कीर्तिताई, आठवणी ना बघा, तुम्हाला जरासं कधी वेळ असेल त्यावेळी पिल्लू संग बोलणं करून द्या जरासं. तुम्हाला कधी जरा वेळ असेल दुपारच्या ह्याच्यामध्ये किंवा तिच्या शाळेच्या ह्याच्यामध्ये कसा टाईम भेटेल त्यावेळेला करा बोलणं. चला बाय. का तर माझा डाटा 100 MBच राहिलेला आहे, मध्येच बंद पडेल, त्याच्यापेक्षा आधीच बंद करते मी. भेटू पुन्हा नंतर ना. बाय.